श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. आम्ही कामठी इथून आता सकाळचं आजचा नववा ना? हा, नववा आमचा आजचा दिवस आहे. हे स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही इथून निघतोय आता. सकाळचे वाजले तर 6:30, 6:45. चला तर मग.
मालिक है क्या? मेरे फोन लगाता है, उसको बोल
सिनाई फूड मॉल इथं आलोय आम्ही नाश्त्याला. स्कूटर, अँटिक स्कूटर आहे इथं, बघू शकता. आम्ही आता इथं तिरे गावच्या नदीपाशी आलोय आणि ह्यो आमचा कप्तान बघा. कप्तान, ए हो कप्तान, कप्तान, मला वाटते त्याचा स्क्रू ढिला झाला. हो कप्तान, बघा कसं करायला ते.
काय घेऊन जायचं नाही दादा.
आज आम्ही इथं सोलापूरमध्ये पोचलोय आणि सोलापूरमध्ये या काकी आहेत, ते आम्हाला म्हणजे आमच्यासाठी पाणी वगैरे द्यायला, या स्वामींच्या दर्शनाला चालले म्हणून त्यांचाही आशीर्वाद आम्हाला द्यायला. लवकर भक्तांसाठी त्यांनी द्यायला, तर त्यांचं मनापासून आभार आहे. फायनली मित्रांनो, आम्ही कोल्हापूर ते सोलापूर 240 ते 45 किलोमीटरचं अंतर आम्ही नवव्या दिवशी पार केलेलं आहे तीन मित्रांनी मिळून. आता 4च्या आसपास टायमिंग झालं आहे आणि आम्ही सोलापुरामध्ये पोचलो आहे. आता आमच्या स्वामींच्या दर्शनासाठी इथून फक्त 30 ते 35 किलोमीटरचं अंतर बाकी आहे. आम्हाला आतुरता आहे आता स्वामींच्या अक्कलकोट दर्शनाची, अक्कलकोट पोहोचण्याची. तर आम्ही लवकरात लवकर अक्कलकोटला जाण्याचा प्रयत्न करत आहोत.
फायनल आम्ही सोलापुरातून अक्कलकोट रोडला लागलोय. फायनल स्वामीच्या दर्शनासाठी आम्ही चाललोय. आता हे अक्कलकोट रोड स्टार्ट झालं, इथनं 32 ते 33 किलोमीटर अक्कलकोट आहे. आतुरता स्वामींच्या दर्शनाची, लवकरात लवकर आम्ही पोचतोय तिकडं. पाऊले चालली अक्कलकोटची वाट. मित्रांनो, अक्कलकोट जवळ येत आहे. खूप मनाला आनंद होतोय की आपण अक्कलकोटच्या जवळपास पोहोचतोय. खूप म्हणजे खूप 8 ते 9 दिवस ज्याची प्रतीक्षा करत होतो तो क्षण जवळ येत आहे. खूप मनाला आनंद वाटतोय. जे 9 दिवस झालं पायी यात्रा आम्ही करतोय, इथं आल्यावर खूप समाधान वाटतंय. खूप म्हणजे खूप समाधान वाटायलंय आम्हाला. कुरपनरच्या रात्रीचे 7:45 वाजलेत आणि आम्ही आता कुंभारीच्या नेलसिद्ध मंदिरापाशी आहे. आता इथून अक्कलकोट 25 किलोमीटरच्या आसपास आहे.
गेन सिद्ध, गेन.
काय?
गेन सिद्ध मंदिर.
गेन सिद्ध मंदिर, सॉरी.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अक्कलकोट अजून इथून 20 किलोमीटर राहिलेलं आहे. रस्त्याला एक लॉज नाही आहे राहण्यासाठी, तरी पण आम्ही प्रयत्न करतोय. आता कुठं लॉज भेटेल पाहूया. इथून पुढे 20 किलोमीटर अक्कलकोट आहे. रात्रीचे 11:15 वाजलेत. पाहूया पुढे 1 किलोमीटरवर लॉज आहे, पाहूया राहण्याची सोय होते का तिथं. रात्रीचे 11:30, 11:45 वाजलेत आणि फायनली आम्हाला हा लॉज भेटलेला आहे. आता इथून जवळपास अक्कलकोट 18 किलोमीटर फक्त आहे. इथून पुढं अक्कलकोट. आज बऱ्यापैकी 9 दिवसापैकी आजच्या दिवशी आम्ही नाही म्हणलं तरी 40 ते 42 किलोमीटर आज आम्ही रनिंग पार केलं. सगळ्यात जास्त रनिंग आज पार झालं. का कोणास ठाऊक की स्वामींमुळं का असेल, स्वामींची आस आहे जवळ येण्याची. फक्त 18 किलोमीटर आले अक्कलकोट. आणि माझ्या मते तर उद्या सकाळी लवकर उठून आपण निघणार आहोत पुढच्याला. उद्या सकाळी अक्कलकोटला 11-12पर्यंत पोचण्याची आमची म्हणजे पोचू शकतो आम्ही. तर भेटू उद्या.